श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे वनस्पतीशास्त्रानुसार पितृदोषावर उपाय व लाभदायक तोडगे. तोडगे आणि उपाय करणे म्हणजेच खूप मोठे कार्य केले असे मनात ठेवू नये. उपासना आणि उपाय करणे म्हणजे सेवा आहे याचे भान असू द्यावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी म्हणजे जी अमावस्या सोमवारी येते त्याच्या आदल्या दिवशी मुठभर तांदूळ पाण्यात भिजत ठेवावे. विशेष करून दक्षिण दिशेला हे ठेवावे. दुसऱ्या दिवशी अर्थात सोमवती अमावस्येला सकाळी तांदूळ बाजूला काढून हे पाणी आणि त्यात थोडे काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ द्यावे. याने शंभर टक्के खूप छान अनुभव येतो. हा प्रयोग दर अमावस्येला केला तरी चालेल. सफेद रेवड्या ज्या बाजारात हमखास मिळतात, ज्या तिळापासून बनतात, दर मंगळवारी विड्याच्या पानांमध्ये ठेवून हनुमानाला या सफेद रेवड्या दान केल्यास पितृदोषाच्या पीडा कमी होतात असे म्हटले जाते. नैऋत्य दिशेला पितरांचा फोटो नेहमी ठेवावा, मात्र त्यावर चुकूनही कुठला हार घालू नये किंवा त्यावर त्या व्यक्तीचे नाव नसावे. अशा पद्धतीने असलेला फोटो तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. पारिजातकाच्या पानावर मिठाई ठेवून ती मिठाई नेहमी पाण्यात किंवा गाईला खाऊ घालावे, यानेही खूप छान फायदे मिळतात. पारिजातकाचे म्हणजे प्राजक्ताच्या फुलांचे जे झाड असते त्याची पाने घ्यावीत. पितृदोषामुळे लग्न समस्याही उद्भवतात. अशा वेळेस घराच्या दक्षिण दिशेला नेहमी दगडी दिवा कायमस्वरूपी लावावा. ज्यांना कोणाला पितृदोष असेल आणि जो व्यक्ती मांसाहार खात नाहीत अशा व्यक्तीने नेहमी तुळशीची मूळ किंवा मंजुळा नेहमी आपल्या जवळ ठेवाव्यात. पितृदोष म्हणजे खूप मोठा श्राप किंवा दोष नाही, ती एक सेवा आहे. इच्छाशक्तीच्या जोरावर आपण नेहमीच प्रयत्नशील राहावे, यामुळे आपले असलेले पितृदोष दूर होतील. आपले काम करणारे स्वामी महाराज आहेत, आपण फक्त पोस्टमनचे काम करतो. विश्वास असल्यास नक्कीच वरील दिलेले तोडगे आपण अंमलात आणावेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर माझ्या व्हिडिओचा विषय तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट कसं करायला विसरू नका, बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.